हे माझं पोरग मला एकुलता एकच माझा मुलगा आहे आज दोन तीन महिने झालं पोरग माझं घर सोडून गेलेलं आहे सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझं पोरग कुठं असल तर सगळ्याला माझी विनंती आहे की माझं पोरग माझ्या आणून सोडा किंवा शिवाभाऊ पासल करायच त्यांना कॉन्टॅक्ट करावा किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला कुठ बी असेल तिथं मग आम्हाला फोन करून कळवा कर तुम्ही सांगा तेवढ माझी पोरगी सुद्धा आतुरतेने वाट बघत राखी आणून ठेवली माझ्या पोरीने बांधायला तर यायला माझ पोरग आणि तेवढाच पोरग आहे मला ही ते एकच पोरग आहे मी कोणाच्या आधारा नाही राहू कुणाच्या पोरगी ते विचार तुला नाही बापा रे बाबा मी तुझ्या शिवाय राहू शकत नाही बाबा मी राहू शकत नाही बापा तू नाही तर मी मरण जाईल तुझी काळजी करून करून विशाल यरे बापा तो ये मला गरमच नाही रे बाबा मला गरमच नाही बसवणार शीतल दिसे जिथं पण असेल तिथं विशाल लवकर ये रे तिची शेवट करमत नाही माझ्या पुरी पण तिची शिव करत नाही म्हणतो मामा कुठे गेले मामा कुठे गेले शेवट शॉपवरी अजून घ्या मला जुळत विनंती करते आमच्या मामाला लवकर घेऊन ये ना देऊ जात कुठं आमचा मामा म्हणालाय ना विशाल तुझ्या शिवन नाही करेन सुना रे वाटते येणार सगळ्या लोकांना हात जोडून विनंती करते पण माझा भाऊ त्यांनी सगळ्यांनी कर भावनला किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा आमच्याकडनं जेवढे येऊन तेवढी तुम्हाला मदत करू पण प्लीज प्लीज तुम्ही माझ्या भावाला घरपर्यंत पोहोचवा प्लीज सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे मी लक्ष्मी कुछेकर बोलते मी विशालची मावशी बोलते मी सगळ्याला विनंती करते आमच्या विशाल तिथं दिसल तिथं कुणी दिसन तिथं सोडा आमच्या घरी खूप खूप विनंती करते आम्ही खूप त्याची आठवण करतोय आम्ही राहू शकत नाही त्याच्याशिवाय विशाल तुझी खूप आठवण येते आम्हाला सगळ्यांना आठवण येते रे सगळी आठवण वाट बघत बसल्यात सगळी कधी विशाली येईन कधी विशाली येईन घरी इतकं मोकळं मोकळं वाटतंय ना आम्हाला घर तू नाही तर एकदम मोकळं मोकळं वाटतंय असं वाटतं काय आमच्या घरात आहे का नाही कोण असं झालंय आम्हाला इतके आठवण येते तू लवकर लवकर ये रक्षाबंधनला सुद्धा आम्हाला मन लागणार आहे विचार गणपती चाललाय रक्षाबंधन चाललंय कधी येणार आहे किती दिवस झाले तू कसं काय येणार इतके दिवस आमची तुला आठवण येत नाही का जिथं भाऊ कुणी कुणाला दिसून द्या जिथं दिसल तिथं आमच्या विशाला सोडा या भाऊंची आई फोन नंबर वगैरे त्यांना फोन करून सांगा सगळ्याला विनंती करून सांगते की जिथं दिसल तसं आमच्या पोराला सोडा नमस्कार मी शिवा महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष आज विशाल शेषराव बिसे हा मुलगा गेले चार महिने झाले घरातून निघून गेलेला आहे त्याचा अद्याप तपास लागलेला नाही आज विशालसाठी आम्ही या ठिकाणी प्रेस घेत आहोत विशाल हा कोणाला कुठेही आढळल्यास आपण माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न ह्या नंबरवर संपर्क करावा आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण चारशे साडेचारशे हरवलेल्या आणि सापडल्या लोकांपर्यंत पोचलेला आहोत हे फक्त पब्लिक आणि तुमच्याच सहकार्याने होऊ शकतं म्हणून आपण जी ही येईल विशालची आपण जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर यूट्यूब चॅनेलवर फेसबुकवर आपण सगळ्यांनी शेअर करावी आणि विशालला ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्याच्या आईला बहिणीला ताईला हे त्यांचा एक विशाल मिळावा म्हणून या ठिकाणी आपण आज प्लीज घेत आहोत आणि हेच यूट्यूब चॅनलवरती आम्ही आपला व्हिडिओ टाकत आहे आणि आपण असंच मला सहकार्य लोकांसाठी आपण सगळेजण करतात आणि करावे हीच विनंती मी आपण सर्वांना करत आहे नमस्कार मी रेश्मा कुचेकर हे माझे धीर धीर आहेत विशाल भाऊजी जिथे कुठे असन जिथे कुठे तुम्ही न्यूज पाहत असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही घरी या घरी तुमची आई बहीण सगळेच आम्ही सगळेच तुमची वाट पाहत आहोत आणि ज्यांना कोणाला माहिती असेल किंवा ज्यांनी कोणी पाहिलं असेल तर त्यांनी प्लीज या नंबरवरती हे करा शेअर करा किंवा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला प्लीज कृपया तुमची मदत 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 करा